रविंद्र राऊत इंग्लिश मिडियम शाळेसाठी सर्वतोपरी सहकार्य करणार, खासदार सुनील तटकरे यांची ग्वाही. कोकण उन्नती मित्रमंडळ मुंबई संचालित श्रीवर्धन येथील रविंद्र राऊत इंग्लिश माध्यम शाळेला भविष्यात शक्य ते सर्व सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही खासदार सुनील तटकरे यांनी श्रीवर्धन येथे बोलताना दिली आहे. शाळेच्या सायन्स प्रयोगशाळेचे उद्घाटन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झाले. शाळा कमिटीचे स्थानिक अध्यक्ष योगेश गद्रे यांनी स्वागत केले. संस्थेचे अध्यक्ष आणि माजी आमदार मुश्ताक अंतुले यांनी प्रास्ताविक करताना शाळेसाठी खासदार सुनील तटकरे यांच्याकडून मिळालेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद दिले. आपल्या ओघवत्या शैलीतील भाषणात बोलताना खासदार तटकरे यांनी बॅरिस्टर अंतुले यांच्या बालपणापासूनचा जीवनाचा प्रभावी आलेख सांगून ते स्वकर्तृत्वावर उच्च पदापर्यंत कसे पोहोचले याचा आढावा घेतला. तसेच मुश्ताक अंतुले चालवत असलेल्या इंग्लिश माध्यमाच्या या शाळेला जे सहकार्य लागेल ते करण्यात येईल अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमाला दर्शन विचारे, जितेंद्र सातनाक, तहसीलदार महेंद्र वाकलेकर, पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे, मोहम्मदभाई मेमन, आझाद वतारे, राजसी मुरकर, सबा फिरफिरे, शबिस्ता सरखोत, बाळकृष्ण चासले यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.